केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये आणि केंद्रीय स्तरावर सुद्धा एक फार मोठं षड्यंत्र दोन हजार चौदापासून सुरू झालेलं आहे आणि ते षड्यंत्र म्हणजे खोटी जात प्रमाणपत्र देणे आदिवासी कॅटेगरी दलित कॅटेगरी आणि ओ सी कॅटेगरी या तीनही कॅटेगरीमधल्या जातींची खोटी प्रमाणपत्र सवर्ण जातींना वरच्या जातींना देणं आणि त्यांना एस सी एस टी ओबीसीमध्ये घुसवणं हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण भारतमध्ये चाललेला प्रकार आहे तर हा प्रकार कशासाठी आहे संविधानामध्ये एस सी एस टी ओबीसी आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण नष्ट करता येत नाही कागदावर नष्ट करता येत नाही म्हणून मग वेगवेगळी षडयंत्र वापरून हे आरक्षण कसं नष्ट करता येईल याच्यासाठी जे काही प्रयत्न केले जात आहेत त्याच्यातला हा एक प्रयत्न आहे दहा वर्षापूर्वी राजस्थानमध्ये तिथं जी जात नावाची जात आहे जी वतनदार आहे जमीनदार आहे रुलिंग पार्टी आहे रुलिंग कास्ट पार्टी आहे आणि डॉमिन कास्ट आहे तर अश म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये मराठा जात आहे मराठा जात ही वतनदार आहे जमीनदार आहे सत्ताधारी आहे आणि डॉमिनंट आहे प्रत्येक गावामध्ये खेड्यागावामध्ये हे डॉमिनंट कास्ट आहे तर जसं इकडे मराठा तसं तिकडे जाट तर राजस्थानमध्ये दहा वर्षापूर्वी जाट जात ही ओबीसी यादीमध्ये टाकली दहा वर्षापूर्वी तर या दहा वर्षाचं रेकॉर्ड आहे शासकीय या दहा वर्षामध्ये तिथे खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जात नाही दहा वर्षात जेवढ्या रिक्रुटमेंट झालेल्या आहेत नोकर भरत्या झालेल्या आहेत त्या सगळ्या नोकर भरतींमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी जागांवर सगळे जात समाजाचे उच्चभ्रू वरच्या जातीचे लोक अर्ज करतात आणि सगळ्या जागा ते बडकवतात खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जात नाही तोच प्रकार महाराष्ट्रात पण शिंदे सरकारने केलेला आहे शिंदे सरकारने शिंदे समिती स्थापन करून पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनाला चोवीस तास रात्रंदिवस कामाला लावून कुणबी नोंदी शोधून काढणे आणि मराठ्यांना प्रमाणपत्र देणे हा एकमेव उद्योग गेले तीन चार महिने रात्रंदिवस राबवला आणि शासनाचाच आदेश असल्यामुळे मग प्रशासनाने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी खोटी नाटी कुणबी प्रमाणपत्र शोधून काढली नोंदी शोधून काढल्यात जिथं नोंदी नाही सापडल्या तिथं स्वतःच्या हातानेच कुणबी लिहिलं आणि लगेच समोरच्या माणसाला प्रमाणपत्र देऊन टाकलं तर आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठा माणसांच्या घरामध्ये कुणबी प्रमाणपत्र पोहोचून गेलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रात उद्यापासून जी काही नोकर भरती सुरू होईल या उद्याच्या नोकर भरतीमध्ये हे सगळे खोटे कुणबी जे मराठा आहेत हे सगळे खोटे कुणबी बनून खोटे ओबीसी बनून ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागा पूर्णपणे फस्त करणार आहेत आणि खऱ्या ओबीसीला खऱ्या कुणबियाला शिपायाची सुद्धा नोकरी हे मिळू देणार नाहीत अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये संघात जाऊन आमच्या उमेदवारांचा आम्ही प्रचार करणार आहोत आमची मुख्य मागणी इथं आम्ही लिहिलेली आहे आणि याच्यात पत्रकात पण आहे की खोटी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा म्हणजे आमचा एक जरी आमदार एक जरी खासदार निवडून गेला तर तो आमचा एक खासदार किंवा एक आमदार लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये विधेयक मांडेल आणि ते विधेयक असेल भारतातली सगळी खोटी प्रमाणपत्रं जात प्रमाणपत्र शोधून काढणे आणि ती रद्द करणे आणि मुख्यतः महाराष्ट्रातली खोटी कुणबी प्रमाणपत्र शोधणे आणि ती रद्द करणे त्याच्यानंतर न्याय जनगणना करून सर्व जातीच्या आणि सर्व धर्मांच्या लोकांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांचे हक्क त्यांना मिळवून देणे त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना सगळ्या क्षेत्रांमध्ये पन्नास टक्के हिस्सा मिळाला पाहिजे त्यांचा हक्क मिळाला पाहिजे त्यानंतर रोहिणी आयोगाच्या माध्यमातून मायक्रो ओबीसी जाती ज्या आहेत बाराबोलतेदारमधल्या नावी धोबी सुतार शिंपी ज्यांच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ जात नाही अशा नावी शिंपी शिंपीसारख्या मायक्रो जातींना या आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून रोहिणी आयोगाची कडक अंमलबजावणी करण्याचा कायदा करण्यासाठी आमचा लोकसभा खासदार प्रयत्न प्रयत्न करेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाचा अहवाल मंजूर करणे गेल्या दहा वर्षामध्ये कामगारांच्या विरोधात कायदे मंजूर झालेले आहेत लोकसभेमध्ये ते सगळे कामगार विरोधी कायदे रद्द करणे आणि अशाच प्रकारची जनहिताची जी काही कामं आहेत ती आमच्या खासदार लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर करणार आहे हे आम्ही या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे पत्रकार नोट प्रेस नोटमध्ये पण लिहिलेलं आहे ते आपण पाहावं आणि त्याप्रमाणे आमच्या उमेदवाराला प्रसिद्धी मिळावी ही विनंती अजून एक महत्त्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा असा आहे की गेले तीन चार वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होत नाहीत मंडल आयोगाच्या निमित्तानं एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून ह्या निवडणुका होत होत्या आणि जे तळागाळातला जो ओबीसी समाज आहे त्या समाजाकडून कुठंतरी सरपंच सदस्य किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका इथं सत्ताधारी बनत होता तर हे जाणून बुजून षडयंत्र तयार करून यांचं हे आरक्षण घालवलेलं आहे आणि तीन चार वर्ष झालं निवडणुका घेत नाहीत का घेत नाहीत तर जातनिहाय जनगणना नाही म्हणून किंवा त्याची आकडेवारी नाही म्हणून तर जातनिहाय जनगणना करायला पैसे किती मागितले होते आयोगाने आपल्या मागासवर्गीय आयोगाने पाचशे कोटी मागितले आणि आत्ता जो मराठा आयोग जो आहे जो सुक्रे कमिटी ते मराठा आयोग आहे ते मागासवर्गीय आयोग नाही मागासवर्गीय मा, आयोगाचे सर्व सदस्यांनी राजीनामा दिलेले आहेत अध्यक्ष सहित तर त्यांनी तीनशे साठ कोटी रुपये खर्च केलेत फक्त मराठा समाजाचा सर्वे करण्यासाठी आणि तो पण खरा सर्वे नाही की दीडशे प्रश्न आहेत दीडशे प्रश्नाला एका ह्याला जवळजवळ दीड तास कमीत कमी ते प्रश्नावेळी लिहायला लागते तर एका दिवसात सात ते आठ माणसाच्यावर माणसं होत नाही त्यांनी पन्नास पन्नास माणसं एका माणसानं कशी काय ते सर्व्हे केला असेल म्हणजे इतका खोटा सर्व्हे त्या ठिकाणी केलेला आहे घर बसून की ज्याचं घर आहे स्लॅबचं आहे तर ती कुडाचा आहे कार्डाचा असेल ह्या काय अमकं तमकं म्हणजे गाड्या असेल तर नाही म्हणले हा ट्रॅक्टर असेल तर नाही म्हणले म्हणजे संपूर्ण हा खोटा सर्व्हे केलेला हे सरकार सुद्धा आम्हाला न्याय देत नाही आज मी तिला न्याय आमचा कोर्टात चालू आहे म्हणजे एकीकडं हे ओबीसी राजकीय आघाडी जी आहे ही राजकीय फ्रंट पण काम करते न्यायालयीन फ्रंट म्हणून पण काम करते रस्त्यावरची लढाई पण करते आणि जे आता हे आपले पत्रकार बंधू आहेत पत्रकार बंधूच्या माध्यमातून सुद्धा बौद्धिक किंवा जो प्रचार प्रसार करायचा आहे त्या पद्धतीने प्रचार प्रसार करून सुद्धा लोकांना प्रबुद्ध करायचं काम सुद्धा हे राजकीय आघाडी करते तर ह्या राजकीय आघाडीच्या माध्यमातून अनेक प्रश्न आहेत प्रश्न काय लवकर सुटणारे प्रश्न नाहीत परंतु हा महत्वाचा मुद्दा आहे की सध्याच्या आरक्षणामुळे एक होतं ते हे आरक्षण मंडल आयोगाचं आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थातलं बंद केलेलं आहे त्याच्यामध्ये सहकार संस्थांमध्ये आरक्षण होतं ते अजूनपर्यंत लागू केलेलं नाही सहकारी संस्थेला पैसा सगळा सभासदाचा आणि सरकारचा आहे आणि मालक मात्र हे हे झालेले प्रस्थापित झालेले आहेत त्याचे स्वतःचे कारखाने आणि ते स्वतः वेळ खाऊन खाऊन ते कारखाने सुद्धा मोडवायला लागलेत मोडीत काढायला लागलेत आणि आमच्यासारख्या भंगारला भंगारात विकायला लागलेत म्हणजे असे सुद्धा कारखाने मी भरपूर घेतलेत एक सुद्धा नाही hmm. दहा पंधरा कारखाने मी मोडीत घेतलेत म्हणजे भंगारात आणि तोट्यात घातलेले कारखाने म्हणजे ते चांगले चालवत सुद्धा नाहीत तर ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे तर ही महाराष्ट्रातली परिस्थिती आता बदलली पाहिजे आता ह्या वेळेला फार मोठं आमचे उमेदवार उभे राहले नसतील पण उभे राहत नव्हते त्या ठिकाणी उभे राहायला सुद्धा लागले या ठिकाणी आता वीस पंचवीस पस्तीस उमेदवार सगळे आहेत त्यातले ओबीसीचे उमेदवार पंचवीसच्या पुढं ओबीसीचे उमेदवार आहेत ठीक आहे आता एकी नाही झाली थोडीसे परंतु होईल पुढच्या वेळेला विधानसभेला चांगल्या प्रकारे होईल राहायला शिकले का माणसं परत काहीतरी चांगलं होईल यातून परंतु मला एकच सांगायचं आहे की आता शेतकऱ्याचे प्रश्न आहेत पाण्याचा प्रश्न आहे आता इथं जे आपले आता प्रस्थापित जे आता खासदार म्हणून इथं सगळ्यांची प्रसिद्धी होती मोठ्या प्रमाणात त्या सगळ्यांनी सांगल्याचं पाणी पडवलेलं आहे सांगा तुम्ही पत्रकार बंधून काय हे खरं आहे खोटा सांगा सगळ्यांनी आपलं चाळीस वर्षापासून पाणी पळवलेलं आहे एकोणीसशे बत्तीस साली पायसेसला पाणी आलेलं आहे बारामतीला पाणी आलेलं आहे पलटणला पाणी आलेलं आहे आपल्याकडे पाणी अजूनपर्यंत पूर्ण क्षमतेने पाणी आपल्याकडे येत नाही त्याचं आस्थरीकरण करू देत नाहीत मग अशा लोकाला आपण निवडून द्यायचं का हा एक प्रश्न आहे तर त्यासाठी सांगोल तालुक्यात लोकांनी सजग राहिलं पाहिजे आपल्यावर अन्याय करणाऱ्यालाच आपण निवडून देणार म्हणजे आपल्या पायावर दोंडा टाकून घ्यायचा का आपण हा प्रश्न आहे तर यासाठी मतदारही सतत झालं पाहिजे आणि कोणाला पण द्या पण मत देऊ नका हे माझं आता ठाम मत कोणाला पण देता आज पर्याय पक्का नसेल या ओबीसी आघाडीकडं पण उद्याला पक्का आणणार आम्ही निश्चित आणणार आणि यासाठी प्रस्थापित आपला जरी असला ओबीसीचा तरी सुद्धा प्रस्थापिताला देऊ नका जो गोरगरीबाचं काम करेल शेतकऱ्याचं काम करेल शेतकऱ्याला आज इथं काय कांदा निर्याती आता बघून दोन दिवसात ही केली नाही तर कांद्याचे पैसे किती लोकांचे झाले असते एक द्राक्षावरची निर्यात काढली तर गेल्या वेळेला द्राक्षाचा भाव वीस रुपये होता आज द्राक्षाचा भाव मध्ये सत्तर रुपये आहे किरकोळमध्ये मुंबईला दीडशे रुपयेपर्यंत भाव सांगला जातो म्हणजे निर्यात उठवली तर किती साखरेचा भाव परदेशामध्ये पंचावन्न रुपये किलो आहे आणि आपली साखरेचं चाळीस रुपये किलो विकली जाते इथॉनॉल बनवू नका सांगतात का तर साखर स्वस्त करायला निवडणुकीमध्ये आता ही निवडणूक आहे पुढची निवडणूक आहे साखर माग झाली का शहरी लोक जे आहेत पांढरपेशी लोक आहेत विरोधात मतदान करतात म्हणून ही शेतकऱ्याचं नुकसान सगळ्यात गव्हाला भाव काय गव्हाला आता रशियाची मागणी आहे दुसऱ्या देशाची मागणी आहे रशिया आता यावर्षी उत्पादन झालेलं नाहीये तर तिथं पंचावन्न रुपये किलो भाव आहे तर आपल्या इकडे तीस रुपये किलो वीस रुपये बावीस रुपये किलो सरकारी भाव आहे तर हे सगळं सरकारने शेतकऱ्याला मारायचं जे काम केलेलं आहे सर्वात मोठं इथं पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष तरी शेतकरी कामगार पक्ष काय करतो हाच प्रश्न आम्हाला भेटतो की तो सुद्धा साथ देतो म्हणजे माझं म्हणणं असं आहे की काय या लोकांनी सुद्धा असं काम करायचं आणि आमच्या म्हणजे ढेकणासारखं सगळ्यांनी वडूनच घ्यायचं का हा हा तालुका हा आपला जो आहे सुजलाम सुपलाम कधी करायचा पाणी म्हणलं तर पाणी किती आहे भारतात पाणी पावसाचं पाणी एक लाख एक्केचाळीस हजार टी पाणी आहे त्यातलं फक्त चाळीस हजार टी पाणी अडवलेलं आहे आणि पंचाहत्तर हजार टी पाणी असं हवेत बाष्पीभवन होत आहे अजून सुद्धा तीस चाळीस हजार टी पाणी अडवता आहे पाणी अडवण्यावर ह्या ज्या योजना आहेत पंचवीस पंचवीस वर्ष एक एक योजना राबली जाते चाळीस चाळीस वर्ष योजना पूर्ण होत नाही म्हणजे ज्या योजना पूर्ण करायला पाहिजे जलाप्रवरी द्यायला पाहिजे त्याला दिलेले पैसे कुठं वळवतात काय करतात आणि आपला हा दुष्काळी तालुका हे तेरा तालुके दुष्काळी हा सगळा जो पट्टा आहे आपला हा माडा तालुक्याचा जो पट्टा हा दुष्काळीच आणि आवर्षणग्रस्त आहे पर्जन्य छायेचा भाग आहे याच्या भागामध्ये कुठेही मोठा पाऊस पडत नाही तो पाऊस पश्चिमेला पडतो त्या पश्चिमेतलं पाणी आढळून आपल्याला पाणी आणणं यासाठी काम करत नाहीत लोक तर त्यासाठी प्रस्थापिताला पाडा हा पहिल्यांदा ना आमचा नारा यावेळेला असेल कुठल्या वेळा आमची निश्चितपणे यातनही काही निवडून येतील तरी निवडून आले तर रस्त्यावरची लढाई आहे न्यायालयीन लढाई आहे आता जे काय आता ओबीसीच्या विरुद्ध जे आम्हाला न्याय मिळालेला आहे तो हायकोर्टाने न्याय दिलेला आहे हायकोर्टामधले आमच्या केसेस आता जवळजवळ चार केसेस माझ्या हायकोर्टामध्ये आहेत आणि त्या चारही केसेस आपल्या गुणरत्न सदावरती लढत आहेत तर त्याच्यासाठी अनेक पक्षाला ते काम करू शकतात पण त्या पक्षाचे लोक एकसुद्धा एक रुपया सुद्धा द्यायला जाणार नाही कोणी काम करायला तयार नाही तीस चाळीस ओबीसीचे आमदार आहेत ते काम करायला तयार नाही तर हेच मला पुन्हा पुन्हा पत्रकार बंधूला सांगायचा की या गावामध्ये या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि अशा उमेदवाराला तुम्ही निवडून द्या की त्या उमेदवाराने आपली प्रगती केली पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे त्याच्यापेक्षा जास्त काय नाही त्यासाठी शेतकऱ्याला वीज पाणी खते बी बियाणे मोफत द्यायचे आणि जर आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर महत्वाचा प्रश्न जो शिक्षणाचा प्रश्न आहे तो के जी ते पेजी शिक्षणच मोफत करा त्यामुळे पुन्हा आरक्षणाचा प्रश्न येणार नाही आणि त्याच्यानंतर आणखी एक जो प्रश्न आहे तो प्रश्न महत्वाचा जो हमी भाव आहे तो हमी भाव शेतकऱ्याला चांगला द्या आणि त्याची जर प्रगती झाली तर तो आरक्षण मागणार नाही त्याच्यानंतर जो आपला माणूस आजारी पडतो तर सगळे जे डॉक्टर आहेत सगळे जे दवाखाने आहेत त्यांचं राष्ट्रीयकरण करा जसं बँकेचं राष्ट्रीयकरण केलंय तसं राष्ट्रीयकरण करा आणि सगळ्याला मोफत उपचार करा सगळ्याला मोफत आरोग्य उपचार द्या त्यामुळे जो आपल्या खिशातला जो पैसा जातो माणूस जो गरीब होतोय आरक्षण मागतोय तर ते आरक्षण याच्यामुळं मागणार नाही कोणी आरक्षण देऊ नये असं मी म्हणणार नाही परंतु जो मराठा समाज प्रस्तावित आहे त्यांचे एकशे चाळीस ते पन्नास एकशे साठ आमदार आहेत वीस पंचवीस खासदार आहेत सगळे दोनशे कारखाने आहेत दूध देणे त्यांचे आहेत सूतगिरणे त्यांचे आहेत महाराष्ट्रामध्ये सगळं म्हणजे सत्ताधारी तेच आहेत सत्ताधारीच ते मागत असतील जर सत्ताधारीच राजा जर भीक मागत असेल तर प्रजेने काय करायचं हा प्रश्न आज आपल्यापुढं फार मोठा आहे तर राजाची प्रजा जी आहे तो मराठा समाज गरीब का झाला तर ह्याचं सुद्धा संशोधन करा ना त्याच्यातल्या आत्महत्या का होतात त्याचा आता दाखवलं सुप्रेश समितीने ते दा सुप्रे आत्महत्या दाखवल्या तर आत्महत्या करण्याचं कारण हे गरिबीच आहे गरीबी श्रीमंतीचं आहे आणि हे जे आरक्षण आहे हे गरीबी श्रीमंतीचं नाही किंवा गरीबी हटावायचा कार्यक्रम नाही आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे हे प्रतिनिधित्व अजून पूर्णपणे आपल्याला मंडळ आयोगाचं जे प्रतिनिधित्व आहे ते आपली लोकसंख्या आहे ती जनगणना न झाल्यामुळे आपल्याला पूर्णपणे मिळत नाही तीन टक्क्यापासून दहा टक्केपर्यंत मिळते सत्तावीस टक्के सुद्धा पूर्णपणे मिळत नाही म्हणून जनगणना झाली पाहिजे आणि जनगणना जो पक्ष करणार नाही त्या पक्षाला कधीच आपला ओबीसी मतदान करणार नाही हा आमचा ठराव झाला त्यासाठी आम्ही दोन वर्षाला जनजागृती करतोय आणि पुढे करत राहणार मी नारायण माळा लोकसभा मतदारसंघामध्ये मी ओबीसी राजकीय आघाडी पुरस्कृत उमेदवार आहे आणि या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये मी माझं मनोमत व्यक्त करतो आणि आपण पत्रकार आहात त्याचबरोबर आपण या देशाचे नागरिकसुद्धा आहात भारत देश हा खंडप्राय भारत देश नैसर्गिक साधन संपत्तीनं एवढा प्रचंड संपन्न असूनसुद्धा या देशातील पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोक हे डिप्रायवड आहेत वंचित आहेत त्यांना जीवन फार मुश्किलनं असं कष्टानं जीवन जगावं लागतं याचं कारण असं आहे की या देशामध्ये दहा ते बारा टक्के लोक मग ते जात वर्ण वर्चस्ववाद आहेत भांडवलदार आहेत आणि सरमजाण लोक आहेत सरमजानदार लोक हे लोक या देशातील पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांना हे वंचित ठेवत आहेत आणि ही अशा प्रकारची त्यांनी सोशिओ कल्चरल पोलिटिकल आणि इकॉनॉमिक ही सिस्टीम त्यांनी म मजबूत केलेली आहे त्याच्यामध्ये जाती व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर जात व्यवस्था मनोवाद आहे आणि याच्यामुळं हे एवढे लोक वंचित राहिलेले आहेत ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक आणि आम्ही हे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो आहे आम्ही फक्त ओबीसी जरी म्हटलं तरी या ओबीसीमध्ये ओबीसी फी जे एन टी एस सी एस टीज आणि मायनॉरिटीज हे सर्व याच्यामध्ये अंतर्भूत आहेत आणि जो ओपनमध्ये जरी गरीब असला तरी त्याला आर्थिक प्रगती करण्यासाठी एक ईडब्ल्यू एस इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास वगैरे असं त्याचं त्याला ती आरक्षण दिलेलं आहे आणि तरीसुद्धा जे शैक्षणिकदृष्ट्या जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत एस सी एस टीज मायनॉरिटीज आणि ओबीसी त्यामधून ते आरक्षण मागताहेत याचा अर्थ असा आहे की त्यांना या लोकांना राजकीय वरती येऊ द्यायचं नाही आणि पूर्वीचं जे त्यांचं जे त्यांच्यावर जे थोपवलं गेलेलं आहे शूद्र हे सामाजिक आणि सांस्कृतिक स्थान पुन्हा त्यांना ते त्यांच्या मध्ये नेऊन ठेवायचं आहे याच्यासाठी हे आरक्षण मागतायत आणि या लोकांचं उन्नयन करण्यासाठी पंच्याऐंशी टक्के पनव्वद टक्के लोकांच्या उन्नयनासाठी आम्ही काही आमच्याकडं अजेंडा आहे आणि तो अजेंडा आम्ही या ठिकाणी आपल्याला आप डिस्ट्रीब्यूट करतोय आम्ही आपला जो आमचा जाहीरनामा आहे तो आम्ही त्याला डिस्ट्रीब्यूट करतोय आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिली आमची मागणी आहे की ओबीसीचं गेलेलं राजकीय ओबीसी म्हणजे जवळजवळ पासष्ट टक्के लोक यांना तुम्ही जे काही वंचित ठेवताय या पासष्ट टक्के लोकांच्या उन्नयनासाठी असलेला जो काही मंडल आयोग आहे मंडल आयोग आहे जात न्याय जनगणना आहे आणि आरक्षण आहे याची शंभर टक्के अंमलबजावणी करणे आणि आम्ही त्या संसदेमध्ये गेल्यानंतर या सर्व जे काय समाज घटक आहेत ओबीसी एस सी एस टी आणि मायनॉरिटीज यांच्या आर्थिक सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नयनासाठी आम्ही प्रचंड अशा प्रकारचं तिथं संघर्ष करून कायदे करणार आहोत आणि त्याचबरोबर या देशातली जी शिक्षण व्यवस्था आहे शिक्षण व्यवस्थेमध्ये अमूलाग्र बदल करण्यासाठी आम्ही प्रचंड त्या ठिकाणी संघर्ष करणार आहोत या ठिकाणी आमच्याकडे जी शिक्षण पद्धत आहे फक्त कुठंतरी तात्पुरतं व्यावसायिक शिक्षण दिलं जातं आणि मग उरलेलं शिक्षण तुमचं ते धार्मिक सांस्कृतिक अशाच प्रकारचं शिक्षण आहे आमच्या देशामध्ये फक्त अंधश्रद्धा परत धर्म हिंदुत्ववाद अशा प्रकारच्या काहीतरी गोष्टी केल्या जातात आणि या देशामध्ये असलेले विवेकवादी या देशामध्ये असलेले जे काही बुद्धिप्रामाण्यवादी प्रामाण्यवादी शिक्षण या ठिकाणी असलेले काही सामाजिक राजकीय शिक्षण आणि हे काही जे सोशो कल्चरल आणि पोलिटिकल लिटरेसी आहे ही पूर्णपणे या ठिकाणी निग्लेक्ट केलेली आहे याचं कारणच की या ठिकाणचा पंच्याऐंशी ते नव्वद टक्के हा जो काय समाज आहे हा शिकून सांस्कृतिक राजकीय सामाजिकदृष्ट्या हा शिकून म्हणजे एक, एक लिटरसी घेऊन तो पुढाव्या होऊ नये आणि जर तसा जर झाला तर ह्या प्रस्थापित तो विरोध करेल म्हणून त्यांचं हे षडयंत्र आहे तर या सर्व षडयंत्रावरती एक उपाय म्हणून आम्ही स्वतंत्रपणे आमचं पंच्याऐंशी टक्के लोकांचं स्वतंत्रपणे सामाजिक राजकीय सांस्कृतिक अस्तित्व निर्माण करण्याचा या भविष्य राजकीय आघाडीच्या मार्फत आम्ही प्रयत्न करत आहोत आणि या लोकांच्या मध्ये पंच्याऐंशी नंबर टक्के लोकांच्या मध्ये काही जे, जे दलाल आहेत ही जे दलाल आव्हान मिळालेले असतात ह्या दलालांचं षडयंत्र सुद्धा हाणून पाडण्यासाठी आम्ही जी काही सर्वसामान्य जनता आहे त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते एकदा का जर जागृत झाले तर या दलालांचं काय चालणार नाही आणि हे काही दहा बारा टक्के लोक आहेत त्यांचंही काय चालणार नाही आणि लोक जे चा काही खरोखर प्रामाणिक कार्यक्षम असणाऱ्या लोकांना निवडून येतील त्याची संसदेमध्ये सत्ता येईल संसदेमध्ये येईल किंवा प्रत्येक राज्यामध्ये सत्ता येईल आणि प्रत्येकाला न्याय मिळेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आणि आपल्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो आणि या मतदारांना जनतेला एक विनंती करतो की एक उच्च विद्या विभूषित असलेला एक प्रकारचे ठराविक विचारधारा घेऊन पुढे जाणारा कार्यक्षम आणि प्रामाणिक प्राध्यापक उमेदवाराला आपण निवडून द्यावं आणि निवडून दिल्यानंतर काय ते संसदेमध्ये जाऊन तो फरक करू शकतो याचा आपण अनुभव घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करतो जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज